आणि आकाशाच्या मुळाशी परब्रह्म आहे. म्हणून आपण जप का करतो? तर जपाशी एक लयता येणे म्हणजे समाधी. मनुष्य सगळं विसरतो, फक्त शब्दावरती स्थिर राहतो आणि शब्दाचा लय होतो आणि तो तिथं एनलाइनमेंट होतो. शब्दाचा लय झाला पाहिजे, मग तिथे एनलाइनमेंट झालं म्हणजे सगळ्या वस्तूमध्ये मीच आहे. मग तो मुंगीचा मनोगत जाणतो, सगळ्यांचे विचार त्याला समजतातच. ते आचार्य रजनीसारखं तो काय करायला असं बघत बसायची जरूर लागत नाही. ते गंमत आहे त्याच्यामुळे केवढं मामा केलं लोकांना त्यानं.
बरोबर.
हे आता उकळत उकळत गेलं सगळं आणि हे उकळायला अभंग कारणीभूत आहे जास्त.
जबरदस्त, जबरदस्त.
मी तुम्हाला ते वाचायला देतो.